नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बारा मे वार सोमवार आलेला आहे. या दिवशी बुध पौर्णिमा आहे. हा बौद्ध धर्माच्या अनुयासाठी खूप महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार भगवान बुद्धाचा जन्म या दिवशी झाला होता, ज्यांना भगवान विष्णूचा नववा अवतार म्हणून ओळखलं जाते. तर बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व केवळ त्यांच्या जन्मापुरतेच मर्यादित नाही, तर या दिवसाचे पावित्र्य देखील विशेष आहे. म्हणून या दिवशी काय करावे आणि सकाळ संध्याकाळ भगवान विष्णूची कोणती सेवा करायची आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला ही वस्तू अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला रात्री चंद्राखाली ही वस्तू ठेवायची आहे. आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व केवळ त्यांच्या जन्मापुरतेच मर्यादित नाही, तर या दिवसाचे पावित्र्य देखील अत्यंत विशेष मानले जाते. कारण याच दिवशी भगवान बुद्धांना बोधगया येथील बोधिवृक्षाखाली तीव्र तपश्चर्येनंतर सत्य आणि ज्ञान प्राप्त झाले होते. त्यांनी जीवन, दुःख आणि मुक्तीचे गूढ रहस्य समजून घेतले होते आणि आपल्या मानवतेला धर्माचा मार्ग दाखवला होता. असं म्हटलं जाते की बौद्ध धर्माच्या अनुयासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि ध्यान, तपस्या आणि करुणेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर एखाद्या पवित्र गंगेमध्ये स्नान करून यायचं आहे. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर आवर्जून या दिवशी आपल्या घरातील बादलीमध्ये चिमूटभर हळद टाकून एक चमचा आपल्याला शुद्ध गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि एक कापुराची वडी आपल्याला टाकायचं आहे आणि पंचामृत आपल्याला चिमूटभर टाकायचं आहे. आणि या पाण्याने आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. कारण आपण आंघोळ करत असतो या पाण्याने तेव्हा आपलं मन पवित्र होत असते. जेव्हा आपलं मन पवित्र होत असते तेव्हा आपण जी आंघोळ केलेली आहे त्या पाण्याचं पावित्र्य राखले जाते. तर यंदा बुध पौर्णिमा अकरा मे रोजी रात्री आठ वाजून एक वाजता सुरू होणार आहे आणि बारा मे रोजी रात्री दहा वाजून पंचवीस वीस वाजता संपणार आहे. तर ही जी तिथी आहे तर बुध पौर्णिमा बारा मे रोजी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी जी बौद्ध आणि हिंदू धर्माच्या अनुयासाठी खूप पवित्र आणि महत्त्वाची म्हटली जाते. तर बुध पौर्णिमेच्या दिवशी वरियन योग आणि रवी योगाचे संयोजन आहे.
हे जे सण आहे हे आणखी खास बनत आहे, कारण या दिवशी रवी योगाची वेळ जी आहे ती सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत राहणार आहे. तर भाद्रवास योग सकाळी नऊ वाजून चौदा पर्यंत राहणार आहे. या वेळेत पूजाही करू नका. या योगामध्ये पवित्र नदीमध्ये स्नान करणे आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने, बुद्धांची पूजा केल्याने अचूक परिणाम आपल्याला लाभत असतात, ज्यामुळे आध्यात्मिक शांती आपल्याला मिळत असते, पुण्यप्राप्ती होत असते आणि हा काळ पूजा आणि ध्यान तपश्चर्या करण्याकरिता अत्यंत लाभदायी म्हटला जातो. दिवसाच्या विशेष योगाचा फायदा घेऊन लोक भगवान बुद्धांचे आशीर्वाद मिळवण्याचा तसेच त्यांच्या जीवनात शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी भगवान विष्णूची पूजा केली जाते. आता बुद्ध पौर्णिमेचा सण हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्मासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा दिवस केवळ भगवान गौतम बुद्धाचा वाढदिवस नाही, तर त्यांना सत्याचे ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तसंच बौद्ध धर्माचे अनुयायी भगवान बुद्धांनी दाखवलेल्या जीवनाच्या सत्याचे आणि त्यांच्या धर्माचे शिकवणीचे पालन करण्याकरिता हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी धार्मिक महत्त्व वाढत असते, म्हणून हा दिवस आध्यात्मिक जागरूकता आणि मानवतेच्या सेवेला प्रेरित करत असतो. ध्यान, अभ्यास आणि करुणेचे भगवान बुद्धांची पूजा केल्याने मानसिक शांती मिळत असते आणि जीवनातील संकटावर आपल्याला लगेचच मात करता येते. या दिवसाला हिंदू धर्मातही अत्यंत महत्त्व आहे. म्हणून या दिवशी काय करावे, सकाळ ते सकाळ संध्याकाळ आपल्याला श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा कशी करायची आहे आणि या दिवशी आवर्जून पती पत्नीमध्ये जर वाद होत असेल तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला खीर बनवायची आहे. खीरीमध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ही जी खीर आहे तर ही आपल्याला चंद्राखाली ठेवायची आहे, कारण या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. म्हणून ही जी खीर आहे ही चंद्राखाली ठेवल्यानंतर घरातील सर्वांना आपल्याला हे घरातील सर्वांना हा प्रसाद वाटून द्यायचा आहे, ज्यामुळे पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी भगवान बुद्धांना या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले होते. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि प्रदक्षिणा अकरा कराव्यात आणि एक तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एका तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि दोन गुलाबाच्या पाकळ्या, त्याचबरोबर कच्चं गाईचं दूध यामध्ये टाकायचं आहे आणि अक्षदा टाकायच्या आहेत. आणि हे जे दूध आहे हे हे जे जल आहे हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. आपल्याला जल अर्पण करता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय केल्याने आपले पूर्वज प्रसन्न होत असतात आणि जीवनात कोणतेही अडथळे येत नाहीत आणि कोणतंही काम जे आहे ते सक्सेस होत असते.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी नदीमध्ये भरपूर ऊर्जा असते, जी शरीर आणि मन शुद्ध करत असते आणि आजारापासून आपल्याला दूर ठेवत असते. तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कडू शब्द बोलू नये. कोणाला वाईट वाटेल व आपल्या तोंडून काही वाईट शब्द निघतील असं करू नये. या दिवशी रात्री नकारात्मक विचारापासून दूर राहावे आणि जीवनात सकारात्मकता आणावी. तुमच्या मनात प्रेम, करुणा आणि क्षमा यासारख्या भावना आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आयुष्यातील समस्या सोडवण्याकरिता सकारात्मक विचार आपल्याला करायचे आहे आणि गरीब व्यक्तीला दानधर्म करायचा आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करून, दान करून आणि या दिवशी गरीब व्यक्तीला पैसे असेल किंवा धान्य असेल दान करावे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आपल्याला पाच दिवे कुठे लावायचे आहे, का लावायचे आहे? तर पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी हवी असते. आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होण्यासाठी घरात मुले आहे किंवा पती आहे जास्त चिडचिड करत असेल, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, त्याचबरोबर घरात धन, पैसा आणि कर्जमुक्त होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. पौर्णिमा आहे ही माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केल्यास या कामामध्ये तुमची प्रगती होत असते. पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास तुमच्या घरातील आर्थिक चणचण दूर होत असते. तर पहा, ही पौर्णिमा का खास महत्त्वाची मानली जाते? या दिवशी चंद्र पूर्ण प्रभावात असतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण केल्याने ताणतणावापासून मुक्तताही मिळत असते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून भगवान आणि श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. आपण जे पाप केलेले आहे, नकळत कळत झालेल्या चुका आहे, त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर आता वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर दिवा आपल्याला इथे कणकीचा घ्यायचा आहे, जो चारमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे, कारण कणकीच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून इथे आपल्याला कणकीचा दिवा टाक करायचा आहे. तयार करत असताना आपल्याला मीठ न टाकता ही कणिक अशीच मळून असाच दिवा चौमुखी तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर वैशाख पौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. श्री सत्यनारायण देवाची पूजा तुम्ही मांडत असाल तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हा दिवा जो आहे हा एक बनवून घ्यायचा आहे आणि शुद्ध तुपाचा एक आपल्याला निरांजनी आहे ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे चौमुखी दिवा घ्यायचा आहे. चौमुखी दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे चार वाती आपल्याला लावायच्या आहेत आणि वातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं काळे तीळ जे आहे ते टाकायचं आहे आणि हा देव दिवा आहे हा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे उजव्या साईडला. असं म्हटलं जाते की वैशाख पौर्णिमेला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने सर्व प्रकारची नकारात्मकता, संकट, वास्तुदोष, नकारात्मकता व घरात येणारी जी नकारात्मकता आहे ती दूरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. त्यानंतर असाच हा दिवा बारा वाजेपर्यंत आपल्याला प्रज्वलित राहू द्यायचा आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या शुभ प्रसंगी तुळशीची पूजा करायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दिव्या दिव्या दीपकार कानील कुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद संपूर्ण देवापाशी, असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यामुळे देवी लवकर प्रसन्न होत असते. व्यक्तीला जर कर्ज झालेला असेल, भरपूर आर्थिक समस्या असेल तर त्या दूर होत असतात. म्हणून आवर्जून हा दिवा आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावावा, एक तुळशीजवळ लावावा आणि एक उंबरवठ्यावर लावावा. आणि या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा एक जपमाळ करायचा आहे. आरती म्हणायची आहे आणि संध्याकाळी सर्व घरामध्ये कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर शुद्ध तूप जे आहे ते कापुराच्या वडीवर आपल्याला टाकायचं आहे, ज्यामुळे घरातील वातावरण शुद्धमय होत असते. आपण जी सेवा आणि पूजा करत आहोत त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते. घरातील नकारात्मकता, शत्रुत्रास, बाहेरची शत्रुपीडा लागलेली असेल ती दूर होत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.